एकीकडे दिग्गजांकडून भव्य शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले जात असताना दुसरीकडे अहमदनगर लोकसभा मतदारसंघात सर्वसामान्य शेतकऱ्यांनी वर्गणी जमा करून आपला उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरवलाय. साईनाथ घोरपडे असं या शेतकरी उमेदवाराचं नाव असून ते पाथर्डी येथील रहिवासी आहेत. दुष्काळी परिस्थिती असताना एकही नेता जनावरांच्या चाऱ्यासाठी पुढे आला नाही, तेव्हा साईनाथ घोरपडे यांनी स्वखर्चाने चारा छावणी सुरू करून शेकडो शेतकऱ्यांचे पशुधन वाचवण्याचे काम केले. त्यामुळे नेत्यांवर नाराज असणाऱ्या या शेतकऱ्यांनी मतदानाच्या वेळी कोणत्याच उमेदवाराला मत न देता नोटा या चिन्हासमोरील बटन दाबण्याचे ठरवले. पुढे बैठकीमध्ये नोटाच्या माध्यमातून रोष व्यक्त करण्यापेक्षा आपणच आपला एक उमेदवार उभा करायचा आणि त्यालाच मतदान करायचे, तसेच इतर मतदारांनाही आपल्या उमेदवाराला मतदान करण्याचे आवाहन करायचे, ही संकल्पना पुढे आली. त्यानंतर या नाराज शेतकऱ्यांनी वर्गणीच्या माध्यमातून डिपॉझिटची रक्कम जमा केली आणि साईनाथ घोरपडे यांचा शेतकऱ्यांचा उमेदवार म्हणून अहमदनगर लोकसभेसाठी अर्ज दाखल केला. समोर धनदांडगे उमेदवार जरी असले तरी मतदारसंघातले शेतकरी आमच्या पाठीशी उभे राहतील आणि आमच्या उमेदवाराला निवडून देतील असा विश्वास या शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय.
काही काही इमानदार जर असले ते दारूकडे बघणार नाहीत, काहीच नाही बघणार, पण मत देणार. असे शेतकऱ्याचं लेकरू आहे म्हणून अशा पद्धतीने करणार असं मला वाटतं.
आम्ही पूर्ण पैशावाले.
हा, ते पैशावाले आहेत, ते पैशावाले आहेत.
पण शेतकऱ्यासाठी काही केलं नाही कोणी.
हा, शेतकऱ्याकरता काही केलंच नाही.
आम्ही
फक्त एवढे 5 वर्ष निघून गेले का पुन्हा ते शेतकऱ्याचा काही विचारच केला जात नाही.
आमच्यासाठी काहीच केलं नाही त्यांनी.
तेव्हा हे लेकरू काहीतरी करेल असं आम्हाला खात्री आहे, म्हणून आम्ही त्याच्या पाठीमागं उभा आहे.
2 महिने आले गेले. अहो, आम्ही आता 50-50 रुपये जमा केले. 600 लोक आम्ही छावणीमध्ये येतो, जवळजवळ 800-900 गुरं हे सांभाळते 2 महिन्यापासून. त्याच्याकरता म्हणलं आमचा मुलगा आम्ही उभा करणार आणि याला मत देऊन ह्या मोठ्या लोकांच्या मागं लागायचं नाही आम्हाला. आमच्या लहान ह्या मुलाला मोठं करायचं जराशी. प्रचार याचं चांगलं करणार आम्ही, का आमचा एक शेतकऱ्याचा मुलगा तयार करायचा राहणार सगळे 100%.
ही आता इथं समोरच्या मैदानात मोठे मोठे दिग्गज लोक उतरले आणि ऐका ना, तर ह्या दिग्गज लोकांच्या बरोबर एक सामान्य दुष्काळाची आपली वेदना आहे.
हो, हा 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 दुष्काळ चालूच आहे मग.
आपण सगळे दुष्काळातले शेतकरी आहेत. सध्या पण छावण्या चालू आहे. मग आता ह्या सगळ्या परिस्थितीत आपलं एक लेकरू घरातलं सामान्य कुटुंबातून उभं केलंय, याला कसं लढाईला
हो, हा, शेतकऱ्याचा मुलगा, हा पूर्ण आम्ही पाठिंबा देणार.
पाठिंबा.
पूर्ण पाठिंबा देणार त्यांना आम्ही, त्यासाठी आम्ही आलेलो इथं आणि ती पूर्ण पाठिंबा आम्ही त्यांना देतो.
आता तसं पाहिलं तर दुष्काळाची परिस्थिती असताना ह्या शासनाने उपाययोजना व्यवस्थित केल्या नाही, तर माझ्यासारख्या तरुणाला शिवछत्रपतीचे विचार डोळ्यासमोर ठेवून स्वतःला चारा छावण्या चालू करावं लागल्या स्वखर्चाने आणि त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. 600 जनावरं पशुधन मी 2 महिने सांभाळले पाथर्डी तालुक्यात.
2 महिने
तर एकंदरीत हे शेतकरी म्हणले का आता आपण इलेक्शनमध्ये उतरायचं, कारण मूळ हा राजकारण आहे. तर मुळापर्यंत जाण्यासाठी यांनी स्वतः 10-20 रुपये 10-20 रुपये करून वर्गणी गोळा केली आणि आम्ही ती काल भरली पण अक्षरशः.
आम्ही वर्गणी केली.
इथं माझी तयारी पण नव्हती, पण ते म्हणले आता मतदान कोणाला द्यायची तयारी नाही आपली, तुलाच द्यायची.
आम्ही
नोटाला देण्यापेक्षा एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला, शेतकऱ्याच्या पोराला यांनी ठरवलं.
शेतकऱ्याच्या मुलाला द्यायची.
त्याप्रमाणे मी आता उमेदवारी करणार आहे. मी ग्रामीण भागातील टोटल 65% शेतकरींनी जर मतदान केलं तर इथं हा दक्षिणमध्ये इतिहास घडेल. आणि मला अपेक्षा आहे एक शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतकरी संघर्ष समितीमध्ये वेळोवेळी डॉक्टर अजित नवलेच्या चळवळीत मी सहभाग घेतलेला आहे. 5-7 वर्षापासून ह्या शेतकरी चळवळीत आहे. पण एक आपण शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे मी हे विचार डोक्यात समून फॉर्म भरत आहे आणि याच्या माध्यमातून निश्चित मी शेतकऱ्यांना आणि गोरगरिबाला न्याय देण्याचं काम करीन व संकटकाळी म्हणा अन्यायग्रस्त लोकांसाठी मदतीला धावून जाईन. हा आता तो तर म्हणजे मोठा गंभीर प्रश्न आहे. इतकले मोठाले बलाडे मोठमोठाले लोक उभा आहेत, पण एक शेतकरी हा त्यांच्यापेक्षाही मोठा आहे.
मोठमोठे माणसं उभी
शेतकऱ्यांनी जर ठरवलं ना, हे पैसे, दारू, मटण, पार्ट्या हे 0 मिनिटात समुद्राच्या लाट कशा आल्यानंतर जातं निघून, तसा प्रकार होऊ शकतो जर शेतकरी एक झाला तर, अन्यथा ही मुमकिन आहे. पण एक शेतकरी मुलगा मी असल्यामुळे, शेतकरी स्वतः असल्यामुळे एक चळवळ उभा करायचं काम मी केलेलं आहे याच्यातून आणि एक संघर्ष निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि मला आवड आहे शेतकऱ्यासाठी भरपूर काही करण्याची. मला गॅरंटी शेतकरी व ग्रामीण भागातील शेतकरी मुलं हे मला निश्चितपणे साथ देतील आणि सपोर्ट करतील. नाराजी म्हणजे आता यांना मतदान द्यायचं म्हणून त्यांना देणं पण चुकीचं आहे, कारण ते कधी त्यांना पाठिंबा देते भरोसा नाही आहे. आजपर्यंत आपण इथून मागं पाहिले, एकदा निवडणूक झाली का गोरगरीब सर्वसामान्यांचा अजिबात विचार केला जात नाही. त्यांचं काय ठरतं काय नाही हे त्यांची त्यांनाच कळतं आणि ते कोणालाही पाठिंबा देऊ, राष्ट्रवादीचा आला काय भाजपचा आला पाय, राष्ट्रवादीचा आला तरी त्याची गॅरंटी नाही, भाजपला सपोर्ट देऊ शकतात ते.
हा, ते आपल्या पोहोच येत नाही
आणि मग मी एवढी गॅरंटी देतो, अपक्ष निवडून आल्यानंतर मी लोकांच्या मध्ये 5 वर्ष राहणार आहे. मी काय पळकोट्याने पळणार नाही इतर उमेदवारासारखा. निवडणूक आज झाली का लगेच पळून जाणार. आता 5 दिवस मजा आहे सगळ्याची, 10 दिवस, त्याच्यानंतर 5 वर्ष कोणी फिरकणार नाही आमच्याकडे.
अजिबात नाही.
आम्हाला ही जाणीव आहे, त्याकरता आम्ही हे फॉर्म भरत आहे.
आता ही वेळ येऊन नाही दोघांना मतदान नाही द्यायचं, मग नोटाला द्यायचं का? नोटाला देणं सुद्धा चुकीचं आहे. आपण स्वतःचा फॉर्म भरायचा, स्वतःला मतदान घडून आणायचा प्रयत्न करायचा आणि शेतकऱ्यांनी एकजूट दाखवलीच पाहिजे यातून, त्याशिवाय पर्यायच राहिला नाही.
हे प्रयत्न चालू आहे.
कारण स्वतंत्र भारत स्वतंत्र झाल्यापासून शेतकऱ्याचे प्रश्न सुटलेले नाहीत. आता नुसते जाहिराती, त्याच्यातच वेळ जातोय, प्रॉपर कामं काही नाहीत. आम्ही 1.5 महिना 2 महिना चारा छावण्या चालवल्या, एक सुद्धा शासकीय अधिकारी व कोणी हे जे आज जे करोडोने पैसे खर्च करतात ना, त्यांनी सांगावं आम्ही चारा दिला या छावणीला.
एक सुद्धा फेरकला नाही आमच्याकडे, आलं सुद्धा नाही आमच्याकडे.
धनदांडग्या उमेदवारांसमोर या शेतकऱ्यांचा किती निभाव लागेल हे आज जरी सांगता येणार नाही, मात्र जर राजकारण्यांनी निव्वळ भाषणामधून शेतकऱ्यांचा कळवळा दाखवण्यापेक्षा प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्या असत्या तर या शेतकऱ्यांना अशा पद्धतीने वर्गणी गोळा करून उमेदवार उभा करण्याची वेळच आली नसती. त्यामुळे शेतकऱ्यांनी उचललेलं हे पाऊल म्हणजे प्रस्थापित राजकारण्यांच्या डोळ्यात अंजन घालणारं आहे, एवढं मात्र नक्की. प्रतिनिधी रोहित पाटील, MY NEWS, Ahmednagar.